प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
तेजतारा फाउंडेशनच्या वतीने अंदरसूल येथील विठ्ठल मंदिराच्या हॉलमध्ये 2 दिवसीय फॅशन डिझायनिंग कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेसाठी परिसरातील जवळपास 200 महिलांनी सहभाग नोंदवला. अंतर्गत नाशिक येथील शैला कारले यांनी महिलांना अतिशय सोप्या पद्धतीने सहावार, नऊवार, पेशवाई, मस्तानी आदी प्रकारच्या रेडीमेड साड्या कशा बनवायच्या याचे प्रात्यक्षिक दाखवले. महिलांनी सर्व प्रकारच्या साड्या स्वतः तयार करून रॅम्प वॉकचा आनंद लुटलाय. या प्रशिक्षणामुळे महिलांना स्वतःचा व्यवसाय करून उपजीविकेचे साधन होणार आहे. तेजतारा फाउंडेशनच्या संचालिका ॲडव्होकेट तेजश्री लासुरे यांनी याबाबत आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलंय की आमची संस्था ही गेल्या अनेक दिवसांपासून महिला सक्षमीकरणाचं काम करत असून या माध्यमातून महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली जाते. अनेक महिलांच्या कलागुणांना वाव दिला जातोय. यापुढे अशा प्रकारे अनेक उपक्रम राबवण्याचा मनोदय त्यांनी व्यक्त केलाय. न्यूज लोकतंत्र 18साठी हितेश दाभाडे, अंदरसूल.